राहता शहर विकास आघाडीचं यावेळेस चिन्ह आहे छत्री, छत्री, छत्री. ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण देणारी छत्री. महाविकास आघाडीची रॅली या ठिकाणी जोशपूर्ण वातावरणात या ठिकाणी दाखल झालेली आहे. या परिवर्तनाच्या लढाईत स्वाभिमानी राहतेकर उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपली निशाणी आहे छत्री, छत्री, छत्री. नीलमताई सोळंकी यांनी स्टेजवर यायचे. या ठिकाणी आपण एक घोषणा देत आहोत. राहता शहर विकास आघाडीचा, राहता शहर विकास आघाडीचा, श्री वीरभद्र महाराज की. सन्मानाने आणि स्वाभिमानाने या ठिकाणी जमलेल्या सर्व स्वाभिमानी राहतेकरांचं या जोशपूर्ण सभेसाठी मी राहता शहर विकास आघाडीच्या वतीने स्वागत करतो. कुठल्याही दबावाला बळी न पडता या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थित राहिला. तुमच्या
आपण सर्वांनी कोणाच्याही भूलथापेला बळी पडू नका. दोन तारखेला मतदान करून आमच्या छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने सर्वांना विजय करा. छत्री आल्यामुळे.
त्यावेळेस जंगलातून आम्ही सहज पेट्रोलिंग करत होतो. आमच्या एका साथीदाराने एक झाडाची फांदी दिसली छोटीशी, त्यांनी दात टोकरला. एक दहा मिनिट पुढे जाऊ तर त्याचे चार पाच दात गळून पडले, काही हलायला लागले. तात्काळ त्याला हॉस्पिटलाइज करण्यात आलं. म्हणून काही रानगवत खतरनाक असतं हे लक्षात ठेवा. सर्वांना हास्यावर घेऊ नका. रानगवत कापूनच लोक व्यवसाय करतात, दूध व्यवसाय जे तुम्ही खाता, म्हणून आपले विचारही पौष्टिक असायला हवेत.
विकास आघाडीच्या माध्यमातून हा पॅनल निवडून द्यायचा आहे, हा पॅनल निवडून द्यायचा आहे. खरं तर मी प्रभाग क्रमांक दोन मधून ब च सर्वसाधारण पुरुष मधून उमेदवार आहे. माझं नाव रणजित गोटे पाटील आहे. मी या ठिकाणी जंगल वार्डातून उमेदवारी करत आहे आणि या उमेदवारी करत असताना जेव्हा मी प्रभागामध्ये फिरतो, फिरत असताना मला या ठिकाणी सांगायला खूप वाईट वाटतं की या ठिकाणी या मागून निवडून गेलेले जे उमेदवार आहेत ते आम्हाला ज्या ठिकाणी जनता मायबाप सांगते की कोणी फिरकत नाही, निवडून गेल्यानंतर तुम्ही फक्त मतं मागायला येतात पण आमचं काम करायला कोणी येत नाही. मी मात्र स्वतःहून त्या ठिकाणी एक अजेंडा राबवला, तो म्हणजे प्रत्येक घरोघरी फिरलो, प्रत्येकाची समस्या काय आहे ती जाणवली, जाणून घेतली. खरं तर मला त्या ठिकाणी जेव्हा कळलं की नागरिक या ठिकाणी जी जनता आहे, मायबाप आहे, ती किती या ठिकाणी त्रासली आहे, किती कंटाळली आहे, हे त्यावरून लक्षात आलं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, जंगल वार्डामध्ये काही भाग हा शहरी भागातला जोडला गेलेला आहे. त्या ठिकाणी काही कॉलनी आहेत, काही गल्ल्या आहेत, त्या ठिकाणी ड्रेनेजचं चॉकअपची समस्या फार मोठी आहे. काही ठिकाणी ड्रेनेज आहे पण ते ड्रेनेज जोडलेलं नाही. काही ठिकाणी ड्रेनेज आहे पण त्या ठिकाणी त्यावर चेंबर जे आहेत ते उघडे आहेत, काही ठिकाणी चेंबर खराब झालेले आहे, ते टाकलेले नाही, त्यामुळे त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाणी वर येतं. ड्रे ड्रेनेज चोकअप झाल्यामुळे पाणी वर आल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना या समस्येला सामोरं जावं लागतं. खरं.
दाखवणार आहे. त्याचप्रमाणे ते सर्वसामान्य असल्यामुळे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ते सोडवणार आहे, कारण सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचले जातात. त्याचप्रमाणे राहता शहर विकास आघाडीने सर्व समाजातील उमेदवार उमेदवारी दिलेली आहे. तसेच सर्व समाजाच्या उमेदवारी दिलेली आहे, ते उमेदवार शिक्षित आहे. शिक्षित असल्यामुळे सर्व प्रभागातील कामे हे निश्चित पार पडणार आहे. त्याचप्रमाणे राहता शहर राहता शहर महाविकास आघाडी तर्फे नगरपालिकेतर्फे जे अंगणवाड्या, राहता शहरात तीनच अंगणवाड्या आहेत. गर्भवती महिलांना फार प्रॉब्लेम होतात की त्यांना जे शासनाकडून आलेले जे अनुदान आहे ते मिळत नाही. त्यामुळे राहता शहर विकास आघाडीतर्फे प्रत्येक वार्डात एक अंगणवाडी दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे आपण स्त्रियांसाठी स्वतंत्र शौचालय देणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या बाजारतळ्यामध्ये अनेक चैन चोरी होत्या, पाकिटमारी होती, त्याचप्रमाणे स्त्रियांना स्त्रियांची छेडखानी होती. तर मा राहता शहर विकास आघाडी ठोस पाऊल उचलून त्यांच्या या प्रतिबंधाला आळा घालणार आहे. त्याचप्रमाणे जे राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्याकडून महिलांसाठी ज्या योजना आलेल्या आहेत त्या राबवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे त्यामुळे मी राहतेकरांना विनंती करते की सर्वांनी महाविक राहता शहर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, नगराध्यक्षांना कोणाच्या भूल थापी थापीला बळी न पडता छत्री या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. छत्री आली, छत्री आली.